आज बाळाची बारादी आहे. बारादी म्हणजे काय हे पुढे सांगतेच. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, दादूच्या बारादीसाठी आम्ही असं तयार झालो आणि दादूच्या आईच्या अशा आखण्या करायला घेतल्या. आखण्या म्हणजे तांदूळ घेऊन बाळाच्या आईच्या अंगावरनं पाच वेळा त्या ओवाळायच्या. आणि सुरुवात मी केली, माझ्यानंतर अजून चार सुवासिनींनी मिळून तिच्या आखण्या करून घेतल्या. बाळाला असं झाकून घेतलं, त्याच्यामुळे बाळाच्या डोळ्याबिळ्यात जायला नको. त्याच्यानंतर पाटा वरवंट्याचा जो वरवंटा असतो त्याला बाळाचे कपडे घालून त्याला पाळण्याच्या वर खाली करून त्याला थोऱ्या थोर पुरुषांचे नावं दिले. जसं राम घ्या, लक्ष्मण घ्या, श्रीकृष्ण घ्या, शिवाजी घ्या, संभाजी घ्या, असे नावं एकाएकीने घेऊन त्या बा पाट्या वरवंट्याला पाळण्यामध्ये काही वेळ घातलं आणि त्याच्यानंतर मग आपल्या बाळाला, छोट्या दादूला पाळण्यामध्ये घातलं. बाळाला पाळण्यात घातल्यानंतर बायकांनी छान असा पाळणा म्हटला. दादूची आई बघा कशी लाजतीये. बरं, दादूला पाळणा म्हणायला आम्ही पाच सुवासिनींनी त्याला झोका दिला. पाच सुवासिनी मिळून झोका देत होतो. आणि हे खाली बाळं जे खातात ह्याला ज्वारीच्या घुगऱ्या म्हणतात. बारादीच्या दिवशी या ज्वारीच्या घुगऱ्यांना खूप मान असतो आणि त्याचा खरा मान असतो. मग त्याच्यानंतर मी दादूचं नाव ठेवायला घेतलं. आणि हो, नाव ठेवायच्या कार्यक्रमाला जो बाराव्या दिवशी असतो बाळ झाल्यापासनं, त्या बारा दिवसाच्या कार्यक्रमालाच बारादी म्हणतात आणि त्या दिवशी आत्या बाळाचं नाव ठेवत असते. माझ्या भाच्याचं नाव वल्लभ ठेवलं. कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.